मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं, म्हटलं की वीज पडलेली आहे ती तुम्हाला दाखवून, पण येता येता काय आम्ही पायी पायी आलो नव्हतो. पण आता योग आलेला आहे मला गावात जायचा, तर मग मी तुम्हाला दाखवू राहिलेले बघा. तर इथं जे आहे ना हे सगळं सालपट निघालेलं, तर इथं वीज पडली होती. आता जो आठ दहा पंधरा दिवसाचा पाऊस होता ना तेव्हा. आणि हे बघा हे, आणि जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी वीज पडली होती ती डायरेक्ट देवीच्या याच्यावरच. तर दोन हे जे देवीचे म्हणजे हे दगड जे दुभंगले होते ते पुन्हा एक संत गेले. तर हे बघा झाड कसं वाळलंय, दिसलं का? पूर्ण वाळून गेलेलं आहे बघा, पूर्ण असं झाड वाळून गेलेलं आहे. तर त्या दिवशी मी गाडीवर होते त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही, पण आता मी दाखवलं आहे. चला, माझं आज काम आहे म्हणून मी चालली आहे बाहेर. तर आता आपला बाहेरचा काय लॉग होणार नाही आहे, तर दोन तीन दिवसाचा मिळून आपण बनवूया. आता मी चालले, तुम्हाला म्हटलं आता हे चा चालता चालता म्हटलं तुम्हाला दाखवा ही द वीज पडलेली. तर चला, आज काय विशेष आहे जेवायला?
खूपच भात घालते. सण मी आहे म्हणून.
अच्छा, आज घातला आहे पुरणाचा स्वयंपाक आणि मी आत्ताच आले गावातून.
सोनी आली नाही, तिकडं बोलेल. सोनी आली नाही, सोनीला तिकडं बोलवलं होतं जेवायला.
का ग? या बाय, एवढे डाळ आहे बाबा, होईल का अजून का?
वैष्णवीने. बस झाली, भरपूर झाली.
मग आज आंबारस आहे का नुसता पुरणपोळी?
आंबेरस.
अच्छा अच्छा, चला चला आता पीठ चाळायचं काम करून घेते मी पटकन. कुकर लावलाय, काय लवकर पाच सहा तासात होईल का? सॉरी <laughs> पाच सहा वाजता तर स्वयंपाक होईल. मग मोनिकान त्यांनी थांबायचं ना ग.
कुठे तो खोबऱ्याचं किस? तिला थांब म्हटलं.
इथं मत असतं का?
हा ना, मला वाटलं तुला घ्यायला आले का काय.
तू कुठं म्हटली आकर? मी मी म्हटले तिला.
आता तुम्ही वाचा म्हणायला.
मग आता तुझ्या घरी, तुमच्या घरी येईल मी म्हणलं होय.
मग म्हणायचं ना, जाऊ दे ना, काय तुमचं घरात माहेरच आहे काय.
तू म्हणले काय?
चला आता पीठ घेतलं चाळून आणि इकडं ही कांदा चिरते आणि अक्का बनवत आहे. आणि इकडं भात टाकलेला आहे अक्काने आणि तिकडं कांदा जळू राहिलेला आहे. इकडं झालं वाटतं हरभऱ्याची डाळ शिजून का ग? झालेलं आहे.
मोनिका बाई आले ते त्यांना थांबा म्हटले, ते थांबले नाही.
हा ना,
म्हण ना.
बंटी भैया म्हणजे हिचा मुलगा आणि मोनिका आले होते, पण काही थांबले नाही ते. का का बरं थांबायचं होतं ना ग? मी पण नुकतीच आले, काय करावा.
आता सकाळी तुम्हाला ते झाड दाखवलं होतं तेव्हा मी गेली होती तिकडं बाहेर. तर मग त्याच्यानंतर मग मी आली म्हणजे जरा आणि त्याच्या पाठीमागूनच आले होते ते म्हणजे गाडीवर. का बरं गेले का?
ते जागरण गोंधळ होतं, मित्राची इथं जायचं होतं.
हा का, त्याच्यामुळे मी थकली होती ना, मी झोपली होती. आल्या आल्या मी पायी पायी गेली होती, पायी पायी आली होती. साची तर बाहेरच खेळती. साची काय ए हे काय माई
कातडी त्याची तशीच ठेवली. कातडी तशीच ठेवली.
माई आता माया तर मी इतक्यात रस करत होते.
या बाय या बाय या बाय.
काय आलं कातडे कशी अगं एक राहिलं का? राहिलं राहिलं तसंच. त्याला काय होतं कातड असेल? जाऊ दे एक टाक, जाऊ दे एक टाक. तर मी हे रस करत तर यांनी काय केलं पराक्रम काय माहिती. हे काय काय बांधलं हे?
माशा येऊन म्हणून
हा ना, घरात इतक्या माशा झाल्या काय सांगावं. तर त्यांनी ना हे एक रुपया आणि हे काय केलं, हे जे दाराला बांधलंय हे पाणी आणि एक रुपया.
पाणी.
आणि ही आयडिया त्यांना कुठून कळाली माहिती का? ती सांगाल तोंडाने. काल कुठे गेली होती ते पण सांग सगळं. हां, ही आयडिया कुठून कळाली?
बहिणीच्या घरी
हां, काल ह्या बहिणीच्या घरी गेल्या होत्या.
तिच्या दिराने सांगितलं.
मोठी बहीण इथंच आहे राहते, म्हणजे आता इथंच आहे ती. इथून इथं आली होती सुट्टीला, पण ती गेली आता तिच्या घरी. तेव्हा ही गेली भेटायला आणि मग तिच्या दिराणी सांगितलं की माशाचा हा प्रयोग करा म्हणे, की आम्ही कुठे गेलो होतो म्हणे तिथं प्रत्येकाच्या दारात होते म्हणे, आणि हे शनिवारचं बांधायचं असतं. तर आज शनिवार आहे, त्यांनी बांधलं. मग अक्काला म्हटलं तू प्रयोग कर, तुझ्या मा घरातल्या माशा कमी झाल्या ना तर मग मी पुढच्या शनिवारी बांधन. तर तोपर्यंत हा रस केला. आणि ह्या कोया आहे ना मी घेऊन चालली आहे. कशासाठी ह्या कोया मी घेऊन चालले? याला याचे मला आहे ना हे करायची पावडर बनवायची या कोयाच्या आतल्या बियांची, ते केसांसाठी. तर म्हटलं आता बरं झालं, मला असं वाटलं आता आंबे संपले आता काय करा, पण आता आंबे आ होते आज, तर मग माझ्या लक्षात आलं तर मी लगेच आता घेऊन जाते. हे मस्त धुवून काढलेली मी, आणि हे केसांसाठी चांगलं असतं, कोंडा वगैरे जाण्यासाठी म्हणतात बघ. तर मी पाहिलं आहे असा एक व्हिडिओ.
कोंडा केस गळत नाही.
हां, केस गळत नाही, पण याच्यातल्या आतल्या बिया फोडून आपल्याला त्याचा बारीक भुगा करायचा आणि मग ते तेलात वगैरे किंवा पेस्ट करून लावायची डोक्याला. तर चला आता हे घेऊन जाते मी.
तुम्हाला खायचं तुम्हाला
आणि इकडं कांदा वगैरे सगळं कापून झालं आहे. इकडं आता हिचं चालू आहे रस बनवायचं काम. इकडं मी हे पीठ दिलं दळून वगैरे. चला आता मी हे जाते घेऊन. कसे चालू आहे भांडे, आणि आता इकडं पुरणाचं चालू आहे. तर पुरण करते बहीण, आताच दळून घेतलं तिने रस वगैरे. आणि आता हे पुरण जे आहे ते आता मी घेते दळून चाळणीमध्ये.
दोन होतील मोकळे.
इथे आता पटकन होऊन जाईल गरम गरम. आता हे घेते मी हे करून. आणि तिचे चालू आहे पापड तळायचं, आईचं चालू आहे भांडे, जे जेवढं जेवढं पडेल तेवढं तेवढं ती भांडे घासते. हा
सार कुकर झाला का ते?
आज काय बाय.
अरे कधी चालू झाला हा, कळतही नाही कधी चालू झालं हे. चला झालं माझं पटकन दोन मिनिटात. आणि आता हे अक्का पटापटा घेईल भांडे घासून. यावेळेस यावेळेस अक्का भांडे घासू राहिली आहे आणि नाही तर प्रत्येक वेळेस मी घासायची. आणि अक्का स्वयंपाक करायची. आता आम्ही लागलोय दोघी इकडून. बाईने आतापर्यंत कुरडाया तळून घेतल्या, सा सार बनवून घेतला, आता कुरडाया तळून.
ए कुठं कुरड्या येतात? पीठ मळायला.
चला आता हिचं इथं आहे ना पीठ मळायचं काम चालू आहे आणि बरंच पटकन स्वयंपाक झालेला आहे. किती मिनिटात झाला? किती अर्धा तास अर्धा तास झाला असेल का ग?
मग आता चार जणांचा आणि दोन जणांचा एकटीचा फरक
हम्म, हेलेच खाली बांधलंय, हे टपकन डोक्याला लागल असं.
नाही लागत राव. ते वर कोणी म्हणाले त्याला.
बरं पाहू आता हा इफेक्ट, नाही तर मग मी मी पण करन मग हे. चला एक एक गोष्टी घेऊन येतात <laughs> कुठे गेल्या का. एवढे भांडे की ते आमचं पटापटा झालं, पण इकडं लगेच आता लगेच कुरड्या आणि भजे तळून घेते आणि इकडं लगेच पोळ्याला पण लागली, हिचं सार पण झालं.
भांडे आहे का? होय, भांडे आहे का?
आ आणि आता होती थांब तिथंच बसून राह. <laughs>
मला मालिका पाहायची म्हणून मी.
हा मग बसून राह ना मग, आता होते ना हे काय आता कुरड्या तळल्या का मग ती कढई रिकामी होईन, हे दोन भांडे रिकामी होती. इकडं कुरड्या झाल्या का इकडं भजे.
पीठ भिजलं नाही तीच पोळ्या करायला.
आता कोणत्या कोणती मालिका आहे आता पाहिजे तुला का ग?
हा, ते खेळ कशावर.
कोणती मालिका आहे? चला इकडं झाल्या कुरड्या आणि इकडं लगेच हिने पोळी पण टाकून दिलेली आहे. सगळं करू का ग कांदा याच्यात टाकू?
काय माहिती करते माहिती ना.
चला आता पटापटा होऊ राहिले. आता नेमकी फोन आलाय बहिणीच्या मुलाचा, राजस्थानला शिकायला येतो, तर बहीण गेली बोलायला <laughs> त्याच्या जा त्या जागेवर आली अक्का. आता हे घेते, याच्यात सोडा बिडा टाकलाय ना? हा
काय माहिती त्याला टाकलं. तिनं टोपलं घेतलं नाही, कशात पोळ्या ठेवा.
आपली भजी जी आहेत ना ती सर्व खेकड्याची भजी चालू आहे. आपण जी भजी करतोय आता सर्व खेकडा भजी करतोय. हे फळी मारायची कामं चालू आहे लोकांची शेतामधले. किती भारी दिसतंय कडे कडे सगळं, म्हणजे कसं हे हिरवं हिरवं आणि मस्त अशी मधी काळी काळी जमीन, तर इतकं छान लुक दिसतंय. म्हणून मी म्हटलं की हा एक छोटी क्लिप घ्या की किती भारी दिसू राहिले बघा. म्हणजे बांधावर सगळं हिरवं हिरवं गवत आणि मध्यभागी सगळं काळं काळं. आता <laughs> हिने लगेच जागा घेतली, मी थोडासा व्हिडिओ काढायला गेले तर दे मी करते चल.
कोण हे करते?
अगं राहू दे ना, बारीक याच्यावर पटकन शिजल.
झालं का तुझं?
छान पोळी प- फुगली का तुझी? वा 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 वा, ते एकदम तुझ्या सासूवानीच पो पोळ्या करते.
मग सून कोणाची? शांताबाईची.
हा.
आणि पोरगी कोणाची?
वय किती, वय किती शांता तु- तुझ्या सासूचं, आत्यांचं वय किती आणि सासऱ्यांचं?
पंच्याऐंशी. पंच्याण्णव.
बस पाच वर्ष राहिले आणि शंभर वर्ष होईन त्यांचं. अय, दोघांमध्ये एवढा फरक का ग माई? आणि त्यांना काय माहिती हे जन्मतारीख
मग
माहिती आहे का? चला त्याच्या पोळ्या झालेल्या आहे सगळं, म्हणजे टोटल स्वयंपाक झालेला आहे बघा. इकडं मी भजे करून ठेवलेली आहे, इकडं झालेली आहे भजे.
तिकडे जळतील भजे.
आणि मोबाईलची बॅटरी ना अगदी डाऊन झालेली. लाईट गेली काय का? लाईट गेलेली आहे. तर हे बा सगळं हे इकडं कुरडई झालेली, इकडं सार पण झालेला आहे, दिसणार नाही आता काय करावं. सगळं झालेलं आहे स्वयंपाक. तिकडं रस, तिकडं भात, हा भात आणि रस करून ठेवलाय तर तो आहे ना फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. चला आता. आणि वाजले किती? सव्वा सहा वाजलेले, सव्वा सहा. चला
साडेचारला स्वयंपाकाला का पाचला जाऊ?
पाचला. अगं हा मी तेच मध्ये अर्ध आपल्याला खूप वेळ नाही लागला कारण पटापटा केलेलं आहे आपण. तिघीचे तिघी म्हणजे एक फोनवर लागली होती ही तर लगेच अक्का येऊन भिडली तसं <laughs> हे करायला, आणि मी तिकडं व्हिडिओ घेत होते तर लगेच ही इकडं आली भजे करायला. असं झालं, म्हणजे पडून देत नव्हतं असं रिकामं काम. तर चला आता झालंय माझा सगळा स्वयंपाक, आता आमचा स्वयंपाक. आणि मोबाईल देते चार्जिंगला लावून, कारण आहे ना बॅटरीसुद्धा, बॅटरीची लाईटसुद्धा पेटत नाही.
वा वा वा.
ती दुसरी पण टाम फुगली.
मग तिनं कधी अजून क- करील?
मस्त फुगली.
त्याच पोळी
तू पूर्ण पिठामध्ये पुरण किती घालती?
जास्त घालते पिठापेक्षा.
पिठापेक्षा म्हणजे दीडपट.
हे काय
गोळ्यापेक्षा जो गोळा घेतलाय पिठाचा त्याच्यापेक्षा जास्त ती काय करतीये, हे पुरण घालतीये, त्याच्यामुळे टमटम अशा फुगल्या जातात आणि भरून अशा, म्हणजे पुरण किती असेल विचार करा, ते काय पुरण दिसतंय पूर्ण त्याच्यामध्ये. माझं आहे ना नेहमी काय होतं, हे जे पुरण आहे ना ते कोरडं होतं, असं होतं ते ना प्रत्येक वेळेस होतं बरं का. हाच लय वैताग येतो मला. आता उंडा बनवतीये, गेली पाच मिनिटावरची लाईट राहिलेली आहे. त्याच्यातूनही तिने पीठ काढून राहिली ते काय, अरे बापरे. म्हणजे ही पिठाच्या गोळ्यापेक्षा दुपटीने काय करते, पुरण घेतीये आणि करतीये. हम्म झाली मस्तपैकी केली. आता टाकल. पप्पू पण उद्या जाणार आहे का? आम्ही याला टोपण नाव म्हणजे याचं पप्पू आहे. हा सर्वात लहान भाऊ, ही दोन नंबरची बहीण, सर्वात मोठी बहीण ती इथंच राहते बरं का. किती दोन तीन किलोमीटर पण नाही दूर, तिला इथंच दिलंय. आणि ही ही किती चार पाच किलोमीटर असेल का? नाही <laughs> किती का
सोळा सतरा किलो.
सोळा सतरा किलोमीटर. या दोघी जणी जवळच्या जवळच्या. आणि सर्वात लहान बहीण पण इथंच राहते, म्हणजे इथंच आहे तिचं. तसं पाहायला गेलं तर शेती वगैरे, पण राहायला तिचे सासू सासरे पुण्याला आहे आणि मग ती सर्व्हिसला आहे साताऱ्याला असं. चला तर ही पण पुरणाची पोळी चांगली फुगलेली आहे. दोन तीन व्यक्ती त्याच्यामध्ये असणं खूप फरक असतो का ग माई, पाहायला मजा येते. चला तर ही पण टमटम फुगणार आहे.
बघा फुगली मस्त, पण तिने मधीच दाबली. आपणच आता किती वाजले, जवळजवळ आता सात वाजले. इतक्या वेळ सर्व झालेला आहे स्वयंपाक. आणि सगळीकडं आता ही जी कामं आहेत ना, ही सर्व शेतीची कामं चालू आहे. सगळे फळी मारायच्या, फळी मारताय. आपल्याला पण मारायचंय, पण आता कधी मारायचंय बघूया. आता सगळ्यांची शे फळी मारायची कामं चालू आहे. आणि तुम्हाला दाखवत होते ना, ते अगदी इकडचं होतं बघा, किती भारी दिसतंय अगदी. म्हणजे बांध जो आहेत ना तो ग्रीन कलरचा, इतका सुंदर, वरून भारी दिसत होता. तिथून दाखवत होते मी जरा थोडंसं उंच, असंही दिसतं छान बघा, किती भारी दिसतं. आणि आपली झाडं पण किती छान झालेली आहेत. चला आता जेवायला जात आहे मी, आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत. चला आता घेतो जेवणाचा आस्वाद. मस्त पुरणपोळीवर ताव मारत आहे आणि काही काही टी व्ही पाहून जेवण करत आहे. तर साचीच्या हातामध्ये आहे मोबाईल. तर चला आता सर्व ताटं बनवलेले आहे आणि मी पण घेते आता फायनली ताट करून माझं मी आणि जेवते.
चला आता ताटं सगळे वाढलेले आहे.
आज रविवार, मस्तपैकी ऊन पडलेला आहे आणि कोकिळ तिथून मस्त कुकू पण करत आहे. हे बघा आवाजाला. आणि हे जे आहेत ना हे गवत बरंच आता सुकलेलं, हे परवाच्या दिवशी मारलेलं. तर मला असं काल वाटलं, म्हटलं हे सुकूच का नाही राहिलं, पण ते सुकत चाललंय. पण ते छोटं छोटं पहिलं सुकतंय, अजून मोठं मोठं काही दिसत नाही आहे त्याचं, ते अजून हिरवगारच आहे. आणि कोकिळ मस्त चालू आहे त्याची कुकू. आता आज सकाळची सकाळची रविवारची भाजी मी बनवली आहे सिमला मिरचीची, कांदा टोमॅटो टाकून लाल तिखट आणि बस. म्हणजे आणि शिवाय तेलामध्ये तेल थोडंसं आणि मीठ टाकून, तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने. आता ही झालेली, तर आता ही मी बंद करते. चला आज बहीण जात आहे आणि ती तिला घ्यायला दाजी आलेले आहे. आणि आता तसे ते साचीचे जे मामा आहेत ना त्यांना भेटायला जात आहे. मग सोबत आका पण आहे, साची आहे आणि बहीण आहे, तशीच ती जाणार आहे. तर आता हे ना साचीच्या आता हे ना साची साचीच्या आजी आजोबा आहे ना त्यांच्याकडे जाणार आहे. साचीची पण भेटेल आणि हे सर्वजण भेटतील. ताई पण चाललेली आहे आणि साची पण, आणि काकां ते जाणार आहेत गाडीवर, सहज जाणार आहे भेटायला. साची गेलीच नाही, आलीपासनं <laughs> तिकडे गेलीच नाही तिच्या मामाच्या घरी. तर अशीच भेटून येतील, खूप लांब पण नाही, इथूनच जवळ आहे.
चल चल गा चल. चला, आजचा रविवार आणि बाजार आणलेला आहे आणि आता तो सगळा भरून घेते आणि बाकीचं ची पिल्ली काय लागतं का पिल्ले? दूध हवा. आता काय झालं, आता असं झालं तिकडे इतके दिवस पाहुणे होते, त्याच्यामुळे हे मांजराचं पिल्लू जे आहे तिथं जायला घाबरायचं, कारण माणसं खूप राहायचे ना, आणि त्यामुळं मग ते खायला प्यायला ते माझ्याकडेच यायचं सकाळ संध्याकाळ, रात्री इथं झोपायचं. आणि आता तिला सवय पडली. आणि आता बहीण तर गे म्हणजे आता असेच ते तसेच परस्पर जाणार आहे, पण आता आता कोणी नसलं ना तरी ती इथंच राहील. चला आता तिला दूध देते मी. आणि दूधही असं आहे ना तिला स्पेशल, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी बिणी काहीच चालत नाही. जर पाणी बिणी टाकलं ना ती दूधच पिणार नाही. चल बापचा दूध प्यायचं. हो गरम आहे बरं का. बछडा दिसला होता, आपलं टॉम दिसला होता मला. आणि बी पी पी आत्ता परवाच्या दिवशी काय झालं मला, असंच मी तिकडं व्हिडिओ काढायला गेली होती अगदी सकाळ सकाळी, तर टॉम दिसला. आणि टॉम तर पुरा विसरून गेलेला आहे, म्हणजे तो काही आता घरात पण येत नाही काही नाही. असंच बाहेरच्या बाहेर आला होता. मला असं वाटतं पिल्लीलाच भेटायला आला होता का काय काय माहिती, म्हणजे जेरीला. बछडा असं येत नाही, बछडा आला असता ना तर डायरेक्ट घरात घुसला असता. काय माहिती आता ओळखही विसरलेला असेल किंवा काय झालं, तो तसा दिसलाच नाही, पण टॉम तरी दिसला मला. आता गरम दूध येतं पिऊ नाही राहिली, आता गारवायची वाट पाहिजे, नंतर पिऊन ती. आज रविवारचा बाजार, बटाटे कंपल्सरी राहतात, मिरच्या आणायला सांगितलं होतं आबा. त्याला आता घेते हा भरून मी.